Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महावितरण कार्यालयाचे शहर अभियंता अंकुश जाधव यांनी लोणी येथील शेतकऱ्यांना वीज प्रश्नावर बोलताना जीभ घसरली आहे. शेतकऱ्यांपुढे शिवांची लाखोली वाहिली आहे. 5 दिवस वीज पुरवठा खंडित झाल्यानं लोणी येथील शेतकरी निवेदन देण्यासाठी आल्यानंतर अभियंता अंकुश जाधव यांनी अनेक आक्षेपार्ह शब्द वापरले. कोणाच्या बापाचं ऐकत नाही, जर मला पटत नसेल तर ऐकतच नाही, या प्रकारे शेतकऱ्यांसमोर बोलत शिवीगाळ केली. त्यांचा तो व्हिडिओ आता व्हायरल झालाय. परंडा तालुक्यातील लोणी येथील ग्रामस्थ 2 दिवसांपूर्वी प्रभारी उपकार्यकारी अभियंता ओंकार साठे यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आले होते. 5 दिवसांपासून वीज पुरवठा खंडित झाल्यानं शेतकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेती आणि जनावरांचा प्रश्न बिकट झाला होता. याबाबत शेतकरी अभियंता यांच्याकडे तक्रारीचा पाढा वाचत असताना शहर अभियंता अंकुश जाधव यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलताना भडकले असल्याचं पाहायला मिळाले. ते म्हणाले, जर मला पटत नसेल तर ऐकतच नाही. या प्रकारे वीज प्रश्नांसाठी आलेल्या शेतकऱ्यांसमोर शहर अभियंता अंकुश जाधव यांनी शिवीगाळ केली आहे. त्यांचा तो व्हिडिओ आता व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये अंकुश जाधव म्हणतात की फक्त फक्त कोणाच्या बापाचं ऐकत नाही, कोणाचा दबाव आणला तरी ऐकत नाही, जर मला पटत नसेल तर ऐकत नाही. हे सर्व प्रभारी कार्यकारी अभियंता ओंकार साठे यांच्यासमोर बोलत असताना देखील साठे यांनी थांबवलं नाही. आता वीज प्रश्नासंदर्भात अशी अर्वाच्य भाषेत बोलणाऱ्या अभियंतावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
मी करणार नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचं ऐकत नाही. तुमच्या माहितीसाठी आता सांगतो, इथं कोणी बी असेल, कोणाचाही दबावानं ऐकत नाही. जर मला पटत नसेल ना तर ऐकतच नाही, झाटमार्श ऐकत नाही मी कोणाचं. फक्त आणि फक्त मी फक्त ऐका काका, फक्त
मी करणार नाही.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचं ऐकत नाही. तुमच्या माहितीसाठी आता सांगतो, इथं कोणी बी असेल, कोणाचाही दबावानं ऐकत नाही. जर मला पटत नसेल ना तर ऐकतच नाही, झाटमार्श ऐकत नाही मी कोणाचं. फक्त आणि फक्त मी फक्त ऐका काका, फक्त
मी करणार नाही.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचं ऐकत नाही. तुमच्या माहितीसाठी आता सांगतो, इथं कोणी बी असेल, कोणाचाही दबावानं ऐकत नाही. जर मला पटत नसेल ना तर ऐकतच नाही, झाटमार्श ऐकत नाही मी कोणाचं. फक्त आणि फक्त मी फक्त ऐका काका, फक्त.
लाईटच्या प्रॉब्लेमसाठी शेतकरी आले होते. ते लोणी गावातील होते आपल्या इथले. तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना एक गैरसमज झालेला होता शेतकऱ्यांना की मी कोणाचं तरी ऐकून त्यांचा वीज पुरवठा खंडित केलेला होता, म्हणजे ट्रान्सफर DP आपण दुसरीकडे मी शिफ्ट केलेले होते, असं त्यांचा एक गैरसमज झालेला होता.
तो गैरसमज म्हणजे मी कोणाच्या दबावाखाली मी काम करत नाही, एवढंच फक्त मला म्हणायचं होतं. म्हणजे कोणाच्या दबावाखाली येऊन मी तो डीपी मी शिफ्ट केलेले नाही. शेतकऱ्यांना सुरळीत वीज पुरवठा भेटाव आणि ह्या कारणांमुळे आपण काही डीपी ह्या ह्या फीडरवरून दुसऱ्या फीडरवर आपण शिफ्ट केलेले होते. त्याचा एक मुळात एक रिझन होता की शिराळा गावातील कंडक्टर हा खूप जीर्ण झालेला होता, म्हणून तो कंडक्टर वारंवार मागच्या 3 दिवसापासून तो तुटत असल्यामुळे आपण त्या फीडरचा भार कमी करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण काही प्रमाणात डीपी आपण दुसरीकडे शिफ्ट केलेल्या होत्या. एवढाच फक्त एक तांत्रिक अडचण होती म्हणून आपण ते शिफ्ट करण्याचा आपण एक पर्याय निवडला होता. मी शेतकऱ्यांना उद्देशून वगैरे केलेलं नव्हतं. शेतकऱ्यांचा असा गैरसमज झाला होता की मी कोणाच्या तरी सांगण्याहून तो पावलं मी उचलले. फक्त मी ते कोणाच्या सांगण्याच्या, कोणाच्या दबावाखाली मी काम करत नाही, असं चुकीचं काम मी करत नाही की त्यांचा असा गैरसमज होऊ नये की मी त्यांच्या सांगण्याहून मी कोणाच्या तरी केलेला आहे, म्हणून तो माझ्याकडून तो मी फ्लोमध्ये तसं ते बोलण्यात आलेलं आहे माझ्या. मी कोणाला मी ऐकत नाही, घाबरत नाही.
संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.